आज 26/12/2024 रोजी रयत विद्यार्थी विचार मंच तसेच राष्ट्रीय समाज पक्ष तसेच बळीराजा शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून आज एक दिवसीय लक्षणीय आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्याच्या निमित्ताने शेतकऱ्याला प्रतिटन 4000 ऊसाला दर मिळावा हा मुद्दा आम्ही आज मांडलेला आहे. त्याचबरोबर म्हशीच्या दुधाला 100 रुपये भाव तसेच गाईच्या दुधाला 80 रुपये भाव मिळावा म्हणूनच आज आम्ही तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर एक दिवसीय लक्षणीय आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलं आहे. याच निमित्ताने मी प्रशासनाला सांगू इच्छितो की आपण शेतकऱ्याला 4000 रुपये प्रति टन देऊन न्याय द्यावा, योग्य विचार करावा, तसेच दुधाला 100 रुपये दर देऊन न्यायपूर्वक आपण निर्णय घ्यावा, तसेच गाईच्या दुधाला 80 रुपये देऊन माझ्या बळीराजाचा आपण विचार करावा, एवढीच नम्र विनंती.